हॅलो फ्रेंड्स, कलोपासकच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण हे ब्रेसलेट टाईप म्हणजे असं बांगडीच्या ऐवजी आपण हे ब्रेसलेट केलं आहे. याला मी 2 प्रेस बटणं लावले आहेत की जेणेकरून हे असं छान राहील. तर मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला हे करायला. आपण डोहाळजेवणाचा जो सेट करत आहे त्यातलाच हा एक भाग आहे. तर इतका सुंदर ब्रेसलेट करायला तुम्हाला खूप आवडेल. हल्दी फंक्शनमध्येही आपण एक बांगड्या म्हणजे कंगन म्हणून केलेले आहेत, तर तुम्ही तेही करू शकता डिझाईन किंवा हेही करू शकता. जे तुम्हाला आवडेल ते करा. किंवा हल्दी फंक्शनमध्ये तुम्ही हे डिझाईन केलं आणि याच्यात डोहाळजेवणाच्या याच्यात ते केलं तरी चालेल. तर असं खूप वेगवेगळ्या प्रकारचे दोन केले आहेत आपण. ते कंगन एकदम वेगळे आहेत आणि हे एकदम वेगळं आहे. तर यावर एम्ब्रॉयडरी करून इतकं सुंदर केलेलं आहे आपण. तर मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला. फक्त 20 ग्रॅम लोकर लागली आहे याला. आणि आपण जर याची लांबी पाहिली तर मी ती साधारण ठेवली आहे 7.5 7.75 इंच आहे. तर असं लांब आणि रुंदीला पहा 2 इंचालाही थोडं कमीच आहे, 2 इंच जवळपास आहे. तर इतकं सुंदर तुम्हाला करायला खूप आवडेल. आवडलं असेल तर आधीच लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला तर पटकन पॅटर्न पहा आणि करायला सुरुवात करा. आणि हो, एक हाईप द्यायचा प्रकार सुरू झाला आहे, तो पण तुम्ही हाईप जर क्लिक केलं तर तुम्हाला तर हा व्हिडिओ आणखीन खूप लोकांसमोर जाईल, जास्त लोकांसमोर जाईल. त्यामुळे तुम्हाला जर पहा कसं जमतं तर देता आलं तर हाईप द्यायला नक्की विसरू नका. चला आपण पॅटर्न पाहू. आपल्याला एक कंगन किंवा ब्रेसलेट करण्यासाठी आपण हाच रंग घेतला आहे, पुन्हा हिरवा आणि पिवळा पण घेणार आहे जोडीला आपण. तर सुरुवात करू आपण आधी ती ब्रेसलेटची पट्टी करून घेणार आहे. तर हे स्लिप not करा आणि 11 चेन करून घ्या. तुम्हाला जर याहून अरुंद हवा असेल तर तुम्ही कमीसुद्धा करू शकता. 4 5 6 7 8 9 10 11, chain 11. Then skip first stitch, first chain and single crochet in each. पहिला टाका सोडा, दुसऱ्या टाक्यापासून प्रत्येक टाक्यात एक एक single crochet. Single crochet 1. पहिला टाका सोडला आहे आपण, त्यामुळे आपले पूर्ण ओळ झाली की एकूण 10 टाके होतील. Single crochet in second, single crochet in next, skip one stitch and then one chain and single crochet in each of the remaining chains.
तर आपले 10 टाके होतील, आपले 10 सिंगल क्रोशे होतील. 11 चेन केल्या, दुसऱ्या चेनपासून प्रत्येक चेनमध्ये एक एक सिंगल क्रोशे केला म्हणजे 10 टाके झाले. एक चेन करा, टर्न करा. टर्न असं करा की पहा आपण नेहमी असं टर्न करतो की हे वर्किंग लूप समोर येतं आपल्या आधी, मग ते आपण सुईच्या मागे घेतो. मग पहिल्या टाक्यापासून प्रत्येक टाक्यात एक एक single crochet, again single crochet 1 in each stitch. काही बॅक लूप फ्रंट लूप काही नाही, या टाक्यातच पूर्ण करायचं आहे, त्यामुळे अतिशय सोपं आहे. 10 टाक्यांमध्ये एक एक सिंगल क्रोशे करून घ्या असे. शेवटच्या टाक्यात करताना जरा काळजीपूर्वक करायचं की दोन्ही धागे आले पाहिजे म्हणून. शेवटचा सिंगल क्रोशे, परत 10 सिंगल क्रोशे झाले, एक चेन करायची, टर्न करायचं. टर्न असंच करायचं की पहा हे आपण असं मागे घातलं आणि मग परत प्रत्येक टाक्यामध्ये एक एक single crochet, single crochet 1 in each stitch, then again chain 1 turn, single crochet 1 in each stitch. Repeat this row. साधारण 7.5 7.75 इंच किंवा 8 इंच जास्तीत जास्त. आता तुमच्या हात कोणत्या जाड बारीक त्याप्रमाणे येईल ते. आणि समजा लहान झालं तर आपण त्याला बटन लावण्याऐवजी गोंडे लावू शकतो किंवा कॉर्ड लावू शकतो, म्हणजे कोणतंही तुम्हाला ॲडजस्ट करता येईल. तर साधारण 8 इंचाच्या आसपास करा तुम्ही. हाच रो रिपीट करायचा आहे. After last single crochet chain 1 turn, again single crochet in each stitch. असं साधारण 8 इंच होईपर्यंत करा. हे 8 इंच झालं आहे माझं साधारण. आता खरं तर दोरा तोडायला नको आता, अरे मी चुकून दोरा तोडला आहे, 7.75 इंच झालेला आहे. दोरा नसता तोडला तर आणखीन चांगलं झालं असतं, पण आता तोडला आहे मी, तर पुन्हा आपण दोरा जोडू इथे. आणि प्रत्येक टाक्यात एक एक स्लिप स्टिच करायची आहे, रुंदीत लांबीत. आता जिथे शेवटचे ओळ झाली आपली तिथे ऑलरेडी अशी Veni Veni आलेलीच आहे, फक्त इथे सुरुवातीला नाही आहे आलेली, त्यामुळे आपण इथून सुरुवात करू. या रुंदीत मग लांबीत, मग या रुंदीत आणि परत या लांबीत, अशा 3 बाजूंनी आपल्याला स्लिप स्टिच करायची. तुम्हाला जर याहून रुंद चालत असेल तर स्लिप स्टिचच्या ऐवजी काही बॉर्डर केली तुम्ही तरी चालेल. साधारण फॅनची बॉर्डर वगैरे छान दिसते, तर तशी बॉर्डर केली तरी चालेल. पहिल्या टाक्यात आपण जोडून घेतलं, एक चेन करा आधी, आणि सिंगल क्रोशे आहेत त्यामुळे टाके दिसतातच. एक एक टाक्यात एक एक स्लिप स्टिच करत जायचे. Slip stitch 1 2 3 4 5. बस अशा स्लिप स्टिच करा, म्हणजे अशी Veni वेणीची डिझाईन जसं दिसतं ना तुम्हाला हे, तर पूर्ण अशी लांबीत आणि रुंदीत येईल. इथे आलेलीच आहे एका साईडला, तर मी लांबी करून घेते, मग रुंदीच्या वेळेस परत दाखवते. स्लिप स्टिच तुम्हाला माहीत आहे की सुई आत घालायची, दोरा मागे असतो, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढायचा आणि तोच टाका या सुईवर जो टाका होता त्यातूनही पास करायचा, दोन्ही तोच टाका इकडून पास करायचा. तर असं पूर्ण लांबीत करून घ्या. ही लांबीची बाजू पूर्ण झाली आहे माझी स्लिप स्टिच करून आणि त्यामुळे एक सारखेपणा आला पहा काठाला. आता इथे आडव्या रुंदीतही करायचं आहे, त्याच्या आधी हवं तर एक चेन करा, म्हणजे कॉर्नर येणार चांगला. आणि पुढच्या प्रत्येक टाक्यात पुन्हा स्लिप स्टिच, स्लिप स्टिच 1. आता 10 येतील इथे, कारण की 10 टाके आहेत हे. तर या 10 स्लिप कॉर्नर पण किती छान येतो, त्यामुळे एक चेन केलं आहे. बरोबर 9 टाके झाले आहेत आपले स्लिप स्टिच करून. ही 10वी, एक चेन करा कॉर्नर आहे म्हणून, दोरा ओढल्या गेला इथे. आणि पुन्हा दुसऱ्या लांबीच्या साईडनी स्लिप स्टिच करा. 1 2 3, बस अशा पूर्ण लांबीच्या बाजूने करून घ्या. ही पट्टी आपली पूर्ण झाली आहे पहा. आणि या एक एक असे पट्टे दिसतात ना इथे, हे 23 पट्टे आहे, म्हणजे आपण 46 ओळी केलेल्या आहेत सिंगल क्रोशेच्या, आणि त्यामुळे इथे स्लिप स्टिचसुद्धा 46 येतात, 46 46 आणि रुंदीत 10 10. आता मी हे सगळे दोरे हाईड करते गाठ मारून, आणि अशी आणखीन एक पट्टी करून घ्या, 2 हाताच्या 2. या आपल्या 2 पट्ट्या पूर्ण तयार झाल्या आहेत. आता मी काय करणार आहे, याला असं आपण हाताला बांधतो ना, तर इथे अशा 2 प्रेस बटन लावणार आहे आणि त्यावर हे इथे दुसऱ्या बाजूने त्याला लावायचे बटणं असे. आता जर तुम्हाला असं वाटत असेल की ही लहान होईल तर तुम्ही याला कॉर्डसुद्धा लावू शकता, पण मला हे वाटत नाही, मला भरपूर मोठ्या वाटतात आहे, त्यामुळे मी प्रेस बटणं लावणार आहे. आणि नंतर यावर थोडीशी एम्ब्रॉयडरी करणार आहे आपण, ती कशी ते दाखवते. या पट्टीवर एम्ब्रॉयडरी करण्यासाठी हे 2 रंग घेतले आहेत मी. आधी आपण पिवळ्या रंगाने फूल कसं करायचं ते पाहू आणि मग पांढऱ्या रंगाने कळ्या कशा करायच्या पाहू. तर पिवळ्या रंगाने मॅजिक लूपमध्ये एक टाका काढून घ्या. अगदी छोटंसं फूल करायचं आहे, याच्यामध्ये राहील असं. त्यात 3 चेन करा, चेन 3, इनकम्प्लीट ट्रिबल 2 म्हणजे 2 वेढ्यांचे खांब. तर 2 वेढे घेऊन आत टाकलं, 2 दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 4 टाके सुईवर, 4चे 3, 3चे 2, 2चा 1 नाही करायचा कारण इनकम्प्लीट आहे. दुसरा इनकम्प्लीट ट्रिबल चाराचे 3, तीनाचे 2 आणि परत दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्या टाक्यातून काढायचा. मग एक चेन हे घट्ट करण्यासाठी आणि पुन्हा 3 चेन, 1 2 3. जशा सुरुवातीला 3 चेन केल्या होत्या तशाच इथेही करायच्या आणि या मॅजिक रिंगमध्ये स्लिप स्टिचनी जोडायचं. ही झाली एक पाकळी. तर अशा 6 पाकळ्या करा. Chain 3, incomplete treble 2, incomplete treble 1, incomplete treble 2, chain 1 to fix, 3 treble tog and chain 3 join by slip stitch. 2 पाकळ्या झाल्या अशा. तर 6 करायच्या. आणखीन पहा एकदा, 3 चेन, इनकम्प्लीट ट्रिबल म्हणजे 2 वेढ्यांचे अपूर्ण खांब, एक झाला, 2 वेढ्यांचा अपूर्ण खांब दुसरा, 3 टाके सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढलं, एक चेन काढून करून पक्कं केलं ते, नंतर पुन्हा 3 चेन करून स्लिप स्टिचने जोडलं मॅजिक रिंगमध्ये. तर जशा या 3 पाकळ्या केल्या आणखीन 3 पाकळ्या करा. बघा असे 6 पाकळ्या झाल्या आहेत आपल्या. 1 2 3 4 5 6. मॅजिक रिंग बंद करून घ्या घट्ट आणि आपण आता हे स्लिप स्टिचने जोडून घेऊ किंवा गाठ मारून घ्या इथे सरळ आणि आपण टॅपेस्ट्री निडलनी सुद्धा आतमध्ये घालू शकतो. टॅपेस्ट्री निडलनी हे मी मागे घेते आणि आता हे आपल्याला मध्यभागी जोडायचं आहे त्या पट्टीवर हे फूल. तर असे छान 6 पाकळ्या असलेलं छोटंसं फूल झालं पहा किती गोड. आता आपण याचा असा मध्य काढू, सॉरी राईट साईडनी, ही राईट साईड आहे, राईट साईडने मध्य काढायचा आणि त्या मध्यभागी आपण हे फूल असं जोडून घ्यायचं आहे. हाही दोरा मागे घेतला आणि मग हाही दोरा मागे घ्या आणि त्याची शेवटी गाठ बांधून घ्या. क्रोशाच्या सुईने केलं तरी चालेल. बरोबर घेतलं आपण सेंटर. असं छान मध्यभागी लागलं बरोबर. आता या टॅपेस्ट्री निडलच्या दोऱ्यानेच थोड्या या पाकळ्या पक्क्या करा, जिथे मध्ये मध्ये एक एक टाका घालून.
असे एक एक टाका एकेका पाकळीत किंवा दोन दोन टाके घालून ही साही पाकळ्या पक्क्या करा. परत गाठ मारून घ्या. आणि मध्यभागी हा एक <clears throat> मोती घेतला आहे मी छोटा, तो मोती लावून घ्या. हे बघा, हे फूल आपण मस्त जोडून घेतलं. इथे मागे गाठ मारून हे तोडून घ्या. आता टोकाला आपण नेहमी फेविकॉल लावत जाऊ, म्हणजे मग ते गाठ पक्की राहते. आता यावर एक मोती बसवून घ्या. हा साध्या दोरे सुईने आपल्या बारीक बारीक सुई आपली घेतली मी, जो होता तोच दोरा ठेवला आणि याच्यात हा मोती लावून मध्यभागी फुलाच्या बस तिकडे गाठ मारून घेते. दोराही छोटासाच आहे माझा कारण. तर आता मधलं हे एक फूल आपलं छान पक्कं झालं आहे. आता या पोपटी रंगाने फक्त मी थोडंसं इकडनं अशी एखादा दांडी आणि इकडनं एक अशी दांडी आणि त्याला 2-3 पानं छोटी, मग वर कळी. तर कळी कशी करायची हे मी तुम्हाला नंतर सांगते. आधी आपण दांडी करून घेऊ, म्हणजे तुम्हाला त्यात वरच्या टोकाला कळी लावता येईल. तर टॅपॅशी निडलनीच करणार आहे आपण हे सरळ आपल्या एम्ब्रॉयडरीसारखं धावदोरा किंवा उलटी टीप असं कशाने पण. तर असं उलट्या टिपेसारखं आपण साधं असा एक या आकाराचा एक दांडी करून घेते मी. आपण कापडावर जशी उलटी टीप करतो तसंच, बाकी काही नाही, वेगळं काही नाही. अशी मी पूर्ण करते आणि मग दाखवते. आणि पानं हे असे गहू टाक्यासारखे पानं करून घेतले. उलटी टीप गहू टाका असे साधे साधे आपले एम्ब्रॉयडरीचे जे टाके आहेत त्यांनी थोडीशी एम्ब्रॉयडरी करायची. त्याला जाडपणा येण्यासाठी मध्ये आणखीन एक टाका घेऊ आपण.
तर असे हे पानं झाले. मी गाठ मारते याची. आणखीन 2 पानं करावे लागतील. हा दोरा लहान पडणार आहे, मी दुसरा दोरा लावून करते. आणि आता तुम्हाला कळी कशी करायची ते दाखवते. दोरे सगळे मी शेवटी हाईड करणार आहे. आता ही 2 पानं जी टोकाची केली आहे ही मी कळीसाठी केली आहे, तर ती कळी आपण बघू आता. बघा एवढी झाली आहे माझी एम्ब्रॉयडरी, हिरवी पूर्ण करून घेतली. आता फक्त कळ्या लावायच्या राहिल्या आहेत. तर मी तुम्हाला दाखवते आता कळ्या कशा करायच्या. पांढरा दोरा घ्या, स्लिप not करून घ्या आणि 3 चेन करा. 1 2 3 4, 4 करा, 3 नका करू. 4 चेन केल्या आणि आपल्याला दोऱ्याचा वेढा घेऊन पहिल्या चेनमध्ये 3 DC talk करायचा आहे, किंवा पफच करू आपण, 3 DCचा पफ करू. पफनी जास्ती छान दिसतं गुबगुबीत असं. दोनदा झालं डबल क्रोशेसारखे टाके काढणं आणि हा तीनदा डबल क्रोशेसारखे टाके काढले की दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढा, एक चेन करून घट्ट करा, म्हणजे हे झालं तुमची कळी. आता दोरा कापून घेऊ आपण. दोन्हीकडे थोडी मोठी टोकं ठेवा, म्हणजे त्याच दोऱ्याने आपल्याला ती कळी तिथे शिवतासुद्धा येईल. तर छान अशी आपली ही कळी तयार झाली आहे. आता ह्यात पहिले टॅपेसनी लावून घेते आणि त्यात जिथे पाहिजे आपल्याला 2 हिरवे पानं केले आहेत आपण इथे, सिपल जसं असतं ना कळीच्या खाली किंवा फुलाच्या खाली तसे, तर आपण त्याच्यात इथे ही कळीचं एक टोक होऊन घेऊ. आता दुसऱ्या याच्यात दोरा होते मी आणि दुसऱ्या दोऱ्यात दुसरं टोकही आपण असं शिवून घेऊ. पाठीमागे त्याची गाठ बांधा, असं दुसरी कळी करा. साधारण उंची पाहून घ्या किती होते तेवढ्या उंचीवर. झाली ही कळी, मस्त अशी गुबगुबीत दिसते. त्यामुळे गाठ मारून घ्या पाठीमागे, अशीच एक कळी करून इथेही जोडा. कळीचं नेहमी खालचं टोक आधी लावायचं, म्हणजे हे बरोबर 2 पानाच्या मध्ये आलं पाहिजे. मग वरचं टोक ॲडजस्ट करायचं बरोबर त्यानुसार. आता वरचं टोक इथे लावते मग मी. बघा एक असं पूर्ण झालं आणि किती सुंदर दिसतंय पहा. असं हातावर केलं तर एकदम मस्त दिसेल, कुठूनही पाहिलं तरी, पाठीमागून जरी दिसलं तरी छान 2 कळ्या दिसतात आहे आणि समोरून पाहिलं तर हे फुल दिसतंय. तर आता मी 2 प्रेस बटणं इथे दोन्हीकडे लावून घेते आणि असंच दुसरंही एम्ब्रॉयडरी करून घेते. दोन्ही आपले पूर्ण झाले आहेत. आता फक्त माझे बटणं लावायचे राहिले आहेत, तेवढे झाले की पूर्ण झालं आपलं. मला वाटतं खूप आवडलं असेल तुम्हाला हे ब्रेसलेट करायला. आवडलं असेल तर आधीच लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.